नमस्ते मित्रांनो, Discovery of Medicinal Plants या माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी आज आहे आजरा जंगलामध्ये. आज माझ्याकडे नांदेडच्या दोन डॉक्टर आलेले आहेत. खास करून त्या PhD करतायत, त्यांचा थेसिस आहे आणि त्यांना तो मंजिष्ठेवरती करायचा आहे. त्यांनी मला फोन केला होता की मंजिष्ठेचे प्लांट मला सर रिसर्चसाठी पाहिजे आहे. त्या माझ्यापर्यंत आलेत. आपणच ऐकूया त्यांचा रिसर्च काय असणार आहे, या प्लांटची वैशिष्ट्ये काय आहेत, आपण त्यांच्याकडून ऐकतोय. मॅडम स्नेहा बर्गे यांच्याकडून आपण मंजिष्ठेची माहिती घेऊया.
हे जे आपण प्लांट पाहत आहे हे खरंच खूप आजकाल दुर्मिळ होत चाललं असं आपण म्हणू शकतो. हे मोस्टली तर तिकडे मराठवाडा त्या साईडला तर अवेलेबल नाही आहे, त्याच्यामुळे मला खास आज इकडे सिंधुदुर्ग, kolhapur, रत्नागिरी या साईडला या प्लांटच्या शोधात यावं लागलं. तर हे फायनली आम्हाला भेटलेलं आहे. तर मोस्टली याचं आयडेंटिफिकेशन कॅरेक्टर बघायला म्हणजे आपण आधी लॅटिन नाव पाहूया, ते तर rubia cordifolia. मोस्टली ज्याच्या याच्या प्रत्येक ब्रांचपासून चार चार लीफ हे निघलेले असतात आणि मोस्टली याची ब्रांच जर बघितली तर आपण अशी फील केली तर असं क्वाड्रँग्युलर अशी ब्रांच दिसते. आणि याचा उपयोग तर मोस्टली आपल्या Ayurveda मध्ये सांगितलं आहे की सगळ्या स्किन डिसिजेसमध्ये याचा उपयोग सांगितला आहे. जसं की मंजिष्ठादी क्वाथ असेल, मंजिष्ठादी लेप असेल, महामंजिष्ठादी काढा असेल, आपल्या सगळ्या स्किन डिसिजेससाठी आपण याचा वापर करतो.
मॅडम, आपला रिसर्चचा पर्पज सध्या काय असणार आहे? काय थिसिस आपला कुठल्या अँगलनी चालणार आहे?
जसं की एक याच्या श्लोकामध्ये आलं आहे की मंजिष्ठा मेहासाठी जे सांगितली आहे, मेह म्हणजे प्रमेह आपण कन्सिडर करून डायबेटीससाठी.
ओके, डायबेटीस म्हणू शकतो आपण.
तर मग माझं असं आहे की याच्यामध्ये इन्सुलिन रेजिस्टन्समध्ये याचा काय उपयोग केला जाऊ शकतो. आणि mostly ही म्हणजे सापडत नाही आहे, तर रूट आणि स्टेम याचं म्हणजे मोस्टली आपण रूट वापरात आणतो, पण रूट नेहमी नेहमी रूट वापरून ह्या प्लांट आहे ते नष्ट होत आहे.
Okay okay
त्याच्यामुळे माझं असं एम आहे की बाबा रूट आणि स्टेमचं जर आपण कम्पॅरेटिव्ह केलं तर आपल्याला काय इफेक्ट भेटतो आणि जर चांगला पॉझिटिव्ह इफेक्ट भेटला तर आपण याचं स्टेमसुद्धा आपण वापरत आणून मोस्टली प्लांट हे वाचवू शकतो.
okay okay, knowledge should be applicable हा तुमचा त्यामधला उद्देश आहे की जेणेकरून याचा रिसर्च करून मानवजातीच्या कल्याणाकरता काय करता येईल का.
हां.
मॅडम, आपल्या या कार्यकर्ता माझ्या टीमच्या वतीनं शुभेच्छा. तुम्हाला कधी आमची मदत लागेल जरूर निश्चितपणे कॉल करू शकता, आम्हाला भेटू शकता. धन्यवाद, thank you. या सगळेजण पुढे. तर मित्रांनो, आज आमचं हे मिशन होतं स्नेहा बर्गे मॅडमना मंजिष्ठेचं प्लांट शोधून द्यायचं, त्याचं छोटंसं सॅम्पल द्यायचं, ते आम्हाला मिळालेलं आहे. खास करून हे प्लांट दाट जंगलामध्ये आढळतं, जिकडे मॉइश्चर आहे, शेडी प्लेसेस आहे, अशा ठिकाणी मिळतं. अत्यंत दुर्मिळ आहे, कमी प्रमाणात मिळतं. त्यामुळं पहिल्यांदा आपण अशा प्रकारचं संशोधन भविष्यात व्हावं असं जर वाटत असेल तर ही वनसंपदा वाचली पाहिजे. निसर्ग वाचला तरच आपण वाचू. त्यामुळे पुन्हा एकदा सर्वांना विनंती, सेव्ह नेचर सेव्ह अस. धन्यवाद.